नमस्कार मंडळींना, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. आता आज पण उपास आहे, तर उपासाचं बनवलं आहे, त्यांना जेवण बनवते. गणपतीची आरती वगैरे सकाळी झाली, आज उशीर झालं. तर बघा, सर्वांनी चाय, चाय नाही, दूध प्यायला. बघा, झोपलेली, 3 दिवस झालं उपवासच आहे. आज तर काय सुधारानच. मग झोपली वाईच, खाल्लं आणि तिथंच झोपली लागली मला. तर आता उठले, आता बघा 6 वाजायला आले. तर आज हरतिलकाचा उपवास आहे, तर त्याला मी तर पहिल्यांदा पकडलं, मला काय त्याचं एवढं माहिती नाही आहे. मम्मीला विचारते काय काय भाजी आणायची, जाऊन PMजीतनं आणते. मी सकाळी शूट नाही केलं, कारण की आमच्या दोघांमध्ये भांडणं झाले, त्याच्यामुळं पोरांमुळं आईबापामध्ये भांडणं होती ती. तर आलंच नाही दुपारी जेवायला घरी. बोलावलेलं, मी म्हणलं मी नाही बोलणार, तर आलंच नाही ती. तर जाऊ दे, ते काय आमचं चालूच असतं रोज. काय गच्ची?
काय?
तर बघा, तुम्हाला दाखवते गणपती बाप्पा. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला गणपती, सजावट कशी वाटली.
डेकोरेट बघा.
बघा कसं केलंय, छान वाटतंय ना?
मम्मीची आयडिया होती.
बघा, आता ना चादर वगैरे लावली, एवढंच राहिलेलं बाकी. आणि हे आणलेल्या. तर मला सांगा, हे डेकोरेशन मी केलंय कसं आहे, कमेंटमध्ये सांगा.
मम्मीनी एकटीने केलं.
बघा, मग हे पण नव्हतं लावलेलं, हे बी लावलं आता. तर तुम्हाला कसं वाटलं माझं डेकोरेशन ते कमेंटमध्ये सांगा सर्वांनी. आणि पूजा बी. आता आम्ही बाहेर चाललो आहे भाजीला वगैरे आणायला माझ्या उपवासाची. तर डेकोरेशन राहिलं थोडं, ते केलं तर निघालो आहे आम्ही सगळे, मी आणि चिऊ. तर चला जाऊया, भाजी बघूया काय काय भेटते. तर रोडला बी गणपती बसला आहे, तुम्ही जाऊते.
नहीं डाले, ले ले, नहीं डाले.
बघा, आरती झाली आता. तर बघा, आता प्रसाद खातोय आम्ही, अजून जेवायचे. तर या सर्वांनी प्रसाद खायला. तर बघा, या सर्वांनी जेवायला. या रात्रीचे 12 वाजले, ते अजून जेवले नाही मी. तर बघा काय बनवलं जेवायला.